नाही आहे तर दिसायला. हाय हॅलो नमस्कार, कशात सर्वजण? मस्त म्हणजे आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali'sVlogsMarathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळपासून कसं आज सकाळची शाळा आहे मुलांची आणि त्यामुळे ती कसं शाळेला गेलेले आहेत दोघं पण. मिस्टर काय 9 वाजता जातात, त्याप्रमाणे नेहमीप्रमाणे ते गेलेले आहेत कॉलेजला आणि मुलं पण शाळेला गेलेले आहेत. आता 12ला शाळा सुटेल, तोपर्यंत का म्हटलं चपाती भाजी भात वगैरे करून घेऊया. तर सकाळच्या जेवणामध्ये बघा मी काय काय केलेलं आहे. चपात्या करून झालेल्या आहेत ऑलरेडी आणि आत्ता मी तुम्हाला दाखवणारच आहे की मी काय भाजी करणार आहे आणि काय काय स्वयंपाकात असणार आहे. चला तर मग बघूया.
आता चपात्यासुद्धा करून झालेल्या आहेत. म्हटलं आता काय करायचं, भाजीला काय नव्हतं. म्हटलं सिंपल आपल्या बटाट्याच्या कचऱ्या आम्ही म्हणतो, म्हणजे बटाटे कसे कापायचे बारीक बारीक करून आणि तेलामध्ये सिंपल आपली जिरं, मोहरी, हिंग, हळदची फोडणी देणार आणि आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांद्याचं वाटण तर माझं असतंच नेहमी फ्रीजमध्ये, तर ते त्यामध्ये थोडं घालणार आणि थोडं शेंगदाण्याचा कूट. अशा पद्धतीने मी बटाट्याची भाजी, आता मुले येतीलच, त्यांना ती भाजी फार आवडते आणि टेस्टी बनते अशा पद्धतीची. आणि कोल्हापुरी चटणी घातली तर आणि एकच नंबर बनणार. आणि बघू शकता इकडे भाजीला फोडणी टाकून झालेला आहे. मी आपलं कांदा आलं लसूण खोबरं कोथिंबीरचं वाटणसुद्धा घातलं आणि हलवायला लागले मी. त्यानंतर मी भाताला लगेचच लावून घेणार आणि जी काय बटाट्याची हे केले रस्सा भाजीच बोलतात, म्हणजे भातावर पण चालेल आणि चपातीबरोबर पण खातील, कारण आमचा होता उपवास. जास्त काय झंझट करायला नको म्हटलं, कमी वेळात आपला आवरून टाकूया स्वयंपाक आजचा. आणि काल सांगितल्याप्रमाणे तेलसुद्धा मिस्टरांनी आणून दिले आणि शेंगदाणे उपवासासाठी लागणार आहेत, कूट करणारच लगेच. देवपूजा अजून व्हायची आहे, उंबरा पूजनसुद्धा व्हायचं आहे. म्हटलं एक 5च मिनटं बाहेर जरा फेरफटकाच मारायचाच राहिलेला, म्हटलं व्ह्यू जरा बघूया, म्हणजे दिवस छान ऊर्जावान जाईल. ग्रीन बघा, हिरवागार परिसर बघितलं की अगदी मन भारावून जातं आणि प्रसन्नसुद्धा होतं. कुठलाच काम म्हणजे केलं असेल तर सगळा थकवा निघून जाईल त्या कामाचा, स्ट्रेस फ्री होईल. बाकीच्या कामांसाठी मी परत आत आले आणि भाजीसुद्धा आता तयार झालेलीच आहे. मी शिफ्ट केलं दुसऱ्या गॅसवर, थोडीशी राहिली होती अर्ध कच्ची, मग शिजेल म्हटलं बारीक गॅसवर. म्हटलं लगेच शाबू फोडणी टाकूया, कारण मला भूक लागली होती, आज फराळ करायचा होता. शक्यतो उपवास मी करतच नसते, पण ह्या वेळेला जरा म्हणजे एकच सोमवार आणि शेवट सोमवार असं धरत होते, पण ह्या वेळेला चारी पण सोमवार धरायचा पणच घेतला मी.
मला काय झेपत नाही सगळे उपवास, कारण सगळी कामं मला एकटीला करायला लागतात. धुणं, भांडी, स्वयंपाक, फरशी रेग्युलर ही कामं आहेत. त्यामुळे 1, 1.5, 2 वाजतोय सगळ्या कामांना. अंथरुणाच्या घड्या घालायच्या आणि सगळं करायचं म्हटल्यावर काय, आणि वरती धुणं वाळत घालायला जायला लागतंय, त्यामुळे बराच वेळ जातो. पोर्च स्वच्छ करणे, देवपूजा, आपली उंबरठा पूजन. तर शेंगदाण्याचं कूट काय भाजले नाहीत मी, शेंगदाणे डायरेक्ट कच्चेच असे हे केलेले आहेत, कूट केला आहे. आणि त्यालाच मी काय करायले, फ्राय करायले त्यामध्ये, त्याच्यामध्येच मी भाजणार आता. अशा पद्धतीने सुद्धा झटपट तुम्ही करू शकता, वेळ न घालवता. तर बघा माझा शाबूसुद्धा फोडणीला टाकून झालेला आहे, छान असा व्यवस्थित जरा झाकून ठेवणार. बघा फरशी पुसून झाल्या माझी आजची चकाचक. आणि धुणंसुद्धा बघा धुवूनसुद्धा झालेलं आहे. अजून वरती वाळत टाकायला मी जायची आहे. तोपर्यंत म्हटलं जरा पहिल्यांदा फराळ करणार आणि मग जाणार. इकडे वरती 4 दिवसाचे कपडे इकडे जा तिकडे जा अशीच राहिल्यात, म्हणजे वाळलेलीच आहेत. आता काढून ती घड्यासुद्धा मारून घेणार मी. थोडी काढल्यात बेडरूममध्ये, थोडी आणून ठेवली. स्वयंपाक करत करत बघू शकता अवस्था बेडरूमची काय झालेली आहे. हा लग्नातला बेड आहे आणि त्या बेडखालीच आम्ही अंथरून पांघरून आपली गादी वगैरे ठेवतोय. आता नवीन बेड बनेल तेव्हा बनेल, तोपर्यंत का असंच ठेवतोय. आणि कपाट बघू शकताय, कपाटाची गंमत पण सांगितलेली आहे मागच्या काही व्हिडिओमध्ये. त्याला पडदा एक लावून घेणार मी. आणि ही कपडे आता वरून आणले त्याची घड्यासुद्धा लगेच मारून घेणार, कारण आज जायचं आहे बँकेत. आता एवढी सगळी कामं आवरून बँकेतसुद्धा जाऊन येणार दुपारी. आणि इथली फरशीसुद्धा बघू शकता चकाचक पुसून झालेली आहे. बँकेतून जाऊन येता येता आमच्या इथले महादेवाचं मंदिर आहे, तिथं दर्शन घेऊन मी घरी परतले. आणि आजचं बघू शकता बाहेरची रांगोळी, ओम असं चिन्ह काढलं होतं हातानेच. आणि उंबरठा पूजन करून बघा स्वस्तिकची फुलं आमच्याच झाडाची, त्यांनी थोडीफार अशी सजावट उंबरठ्याची केलेली आहे. अतिशय सुंदर दिसत होता उंबरठा. आता लहान मुलाला पोहे हवे होते, बराच वेळ झालं सांगायला लागला आई मला पोहे बनवून दे.
मस्तच आतून सुद्धा बघा कसा दिसतो आहे. मस्तच, एकच नंबर, छानच वाटलं आजचं डेकोरेशन जे का उंबरठ्याचं होतं ते.
परत भांडी जास्त पडली होती, कारण एकदा राहिली की राहिली संध्याकाळी आणि स्वयंपाक सोमवारचा असल्यामुळे जास्त लागतो आणि तो बनवायलासाठी सुद्धा भांडी लागणार होती आणि पोहे बनवण्यासाठी सुद्धा भांडी हवीच होती.
आता जरा भांडी पडलेली आहेत, ती म्हटलं लगेचच घासून घेऊयात.
म्हणजे आता घासूनच तुला करून देते बाळ. तर तो बसलाय बराच वेळ, त्याने पेशन्स ठेवले आणि मी लगेचच पोहे बनवायला घेतलेत. रेग्युलरप्रमाणे नेहमीप्रमाणेच पोहे बनवणार आणि लहान मुलाला शेंगदाणे घालून आवडतात त्या पद्धतीने केलेले आहेत. शेंगदाणे घालून त्याला फार आवडतात. मी काही व्हिडिओमध्ये मागील सांगितलेलं आहे त्या पद्धतीने छान असे पोहे बनवले. तिघांच्यासाठी प्लेटीसुद्धा भरल्या. मला पण भूक लागली होती, म्हटलं तुमच्यासोबत मी पण खाऊन घेईन.
हे बघा, आता हे साडी कवर आहेत, ॲक्च्युली फ्लिपकार्टवरून मागवलेले आहेत मिस्टरांनी. म्हणाले हे असं ठेवत्यास ते कसं तर दिसायला लागले म्हणायला लागले आणि बघायला पण विचित्र वाटते. मला पण वाटत होतं, पण साडी कवर शिवायला माझी सुई ह्या मशीन ही जुनं असल्यामुळे सारखं तुटत होती. हे जेव्हा मी बनवलं ऑर्गनायझर तेव्हा म्हणून मी स्टॉप केलं तसलं ऑर्गनायझर बनवायला नको म्हटलं, आपलं मशीन आणि खराब काय व्हायला नको म्हणून, कारण जुनं आहे ना, ह्याला मोटरसुद्धा नाही बघा. फाप ह्या कंपनीचा अगदी जुनं आहे, जवळपास 3 पिढ्या यूज झालेला आहे ह्या मशीनचा, अगदी म्हणजे अगदी जुनं आहे. ह्याला फक्त मी तेल घालते आणि वापरते, ह्याचा काय खर्च इतका काय नाही आहे. कधी तर 150 रुपयेपर्यंत असा खर्च येतोय, कधी तर गड्डा वगैरे अडकला तर, नाही तर नाहीच. 2च वेळाला मी जर 7-8 वर्ष वापरते आता तरी 2 वेळेलाच असं झालं होतं, त्यानंतर काय झालेलं नाही. पण आपल्या ब्लाऊज ड्रेस शिवायला अगदी व्यवस्थित आहे मशीन, असं काही सगळंच काय गरज नाही आहे चांगल्याच मशीनची. म्हणून मग असं काही झाला आहे अवतार कपाटाचा. आता ते ह्यामध्ये मी व्यवस्थित घालून घेईन काय 2 दिवसामध्ये. आता उद्याच्याला तर दुसरं काम सांगितलं ऑफिसचं, त्यामुळे उद्या काही शक्य नाही होणार, असंच 2 दिवस इथंच पडेल. त्यानंतर मी लावून घेईन हळूहळू जसं जमल तसं, आणि तुमच्यावर शेअरसुद्धा करेन. आता आज सोमवारची पूजा, अभिषेकसुद्धा झालेला होता आणि वाळीसुद्धा लगेच पिंड ऊन होतं, त्यामुळे आज शिवामूठ ह्याची होती तिळाची, ती करून घेतली. आणि इकडे बघू शकताय नंदीसुद्धा आम्ही स्टॅच्यू घेतलाय, तो आज सुंदर दिसत होता. त्याला मी फुल वाहायचे राहिले, मिस्टर वाहून गेलेले आहेत. सुंदर किती दिसतंय बघा नंदीचं जे काही स्टॅच्यू आणलेला आहे तो. ॲक्च्युली तिथं ठेवायचं नसतोय, दोन्ही एकत्र म्हणून इथे ठेवले. आणि मनी प्लांटसुद्धा खाली छानच दिसायला लागलेला आहे. लागलीच देवाला फुलसुद्धा वाहून घेते. पांढरं फूल ॲक्च्युली कॉलेजवरनं घेऊन आल्यात आणि आपल्या महादेवाच्या पिंडीवर सुद्धा घालून घेईन, म्हणजे आजची पूजा पूर्ण सफळ सुफळ संपूर्ण होईल. मनोमन नमस्कार करणार, ओम नमः शिवाय असा जप केला आणि बाकीच्या कामाला मी लागले.
तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की छान छान कमेंट करून सांगा. चलो बाय, thank you.